Kolhapur शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झालेत. अनेक ठिकाणी पथदिवे नाहीत. वारंवार पाणी टंचाई उद्भवते. सार्वजनिक स्वच्छता व्यवस्थित ठेवली जात नाही. शहरातील सर्व मूलभूत समस्यांचं निराकरण करावं अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागण्यांचं निवेदन आज महापालिकेच्या प्रशासकांना देण्यात आलं.
Kolhapur महापालिकेच्या वतीनं शहरातील रस्त्यांची आणि नालेसफाईची कामं झाल्याचा दावा केला जातोय, पण अजूनही अनेक रस्ते खड्डेमय आहेत. पावसामुळं अनेक रस्त्यावरून पॅचवर्क उखडलंय. नालेसफाई व्यवस्थित झाली नसल्यानं सांडपाणी रस्त्यावरून वाहतंय. या परिस्थितीला महापालिका प्रशासन जबाबदार आहे असा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. Kolhapur शहरातील 15,000हून अधिक स्ट्रीट लाईट बंद आहेत. थेट पाईपलाईनमध्ये तांत्रिक अडचणी उद्भवून पाणी टंचाई होते. वेळेवर कचरा उठाव होत नाही. मध्यवर्ती बस स्थानक ते राजारामपुरी या मार्गावरील पादचारी उड्डाणपुलाचं काम सुरू झालेलं नाही. या सर्व समस्यांबाबत कार्यवाही करावी, अन्यथा महापालिकेला घेराव घातला जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हा संघटक प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, दीपाली शिंदे, अनिता ठोंबरे, रुपाली जाधव, महेश उत्तुरे यांच्यासह शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.